नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Sangeet Sharadaमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण मार्गशीर्ष गुरुवारविषयी माहिती पाहणार आहोत. तर यावर्षी पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार येत आहे. तर चौथा गुरुवार हा सव्वीस डिसेंबरला येत असून यावर्षी चार गुरुवार येत आहेत. चौथा गुरुवार म्हणजे सव्वीस डिसेंबरला गुरुवारचे उद्यापन आहे. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा सवाष्ण महिलांसाठी विशेष महत्त्वाचा असतो. या दिवशी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर, धनधान्य मिळावे अशी प्रार्थना केली जाते. या दिवशी शास्त्रोक्त पद्धतीने पूजा केली जाते. शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष महिन्यात व्रत करण्यास जमले नाही तर पूर्ण श्रद्धेने कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारी व्रत सुरू करून सांगताही गुरुवारी चौथ्या गुरुवारी करावे. व्रताचे उद्यापन करावयाच्या दिवशी सात सुवासिनी किंवा सात कुमारिकांना घरी बोलावून त्यांच्यात महालक्ष्मी स्वरूप जाणून त्यांना हळदी कुंकू लावावे, मनोभावे नमस्कार करावा. नंतर पूजा, आरती, कहाणी वाचून प्रसाद म्हणून फळ व व्रताची एक एक पोथीची प्रत द्यावी. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यावा. सायंकाळी गायीची पूजा करून गायीला नैवेद्य चारावा. व्रत करणाऱ्या व्यक्तीने मनाने आनंदी व शरीराने शुद्ध असणे आवश्यक आहे. गुरुवारी व्रत करताना चित्त शांत व आनंदी असावे. सर्वांशी प्रेमाने वागावे तसेच प्रसन्न राहावे. काही कारणामुळे गुरुवारी पूजा, आरती, कहाणी करणे शक्य नसेल तर दुसऱ्याकडून करवून घ्यावे. मात्र उपवास हा आपण स्वतः करावा. त्या दिवशी फक्त कथा ऐकली तरीही चालते. व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करावा व संध्याकाळी पूजा, आरती, कहाणी वाचून झाल्यावर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवावे. नंतर कुटुंबांसमवेत तो नैवेद्य आपणही ग्रहण करावा. व्रतामध्ये दूध, फळे घेतले तरी चालते. महालक्ष्मी पूजेची पद्धत आता आपण पाहूयात. घरातील पूजेची जागा स्वच्छ करून रांगोळीने स्वस्तिक काढावे. त्यावर पाट किंवा चौरंग मांडावा. सभोवती रांगोळी काढावी. मध्यभागी थोडे तांदूळ किंवा गहू यांची रास ठेवून त्यावर हळदी कुंकू व्हावे. कलशाच्या बाहेरच्या बाजूने हळदी कुंकवाची बोटे ओढावी. कलशात पाणी भरून एक नाणं, एक सुपारी व थोड्या दुर्वा घालाव्यात.
तांब्यावरती पाच तऱ्हेच्या झाडांच्या पाच डहाळ्या किंवा आंब्याच्या झाडाची पाने ठेवून त्यावर नारळ ठेवावा. तांब्याला चौरंगावरती तांदूळ किंवा गहू ठेवलेल्या राशीवरती मधोमध ठेवावा, म्हणजेच त्याची कलश स्थापना होते. श्री महालक्ष्मी देवीचा फोटो ठेवावा. फोटोसमोर खाऊच्या पानाचा विडा मांडावा. त्यावरती खारीक, सुपारी, एक नाणं, बदाम, खारीक, हळकुंड, वेलची, खडीसाखर आणि गूळ ठेवून श्री गणेश रूपी सुपारी मांडावी. त्याच्याजवळ एक नाणं ठेवून उद्यापनापर्यंत पूजनास घ्यावयाचं. उद्यापनानंतर ते नाणं तिजोरीत कपाटात सांभाळून ठेवावं. पूजेची संपूर्ण मांडणी केल्यानंतर स्वतः लक्ष्मी मातेची शास्त्रोक्त पूजा करून घ्यावी. नैवेद्यासाठी केळे किंवा आपल्या इच्छेनुसार पाच फळे ठेवावी. एका वाटीत साखर मिश्रित दूध ठेवावे. श्री महालक्ष्मी व्रताची कथा भक्तिभावाने वाचावी, ऐकावी. नैवेद्य दाखवल्यानंतर श्री महालक्ष्मी देवी समोर हात जोडून बसावे. आपल्या मनातील इच्छा देवीला प्रार्थना करताना सांगावी. मग आरती करावी. संध्याकाळी श्री महालक्ष्मी देवीची शास्त्रोक्त पूजा करून गोड पदार्थांचा नैवेद्य अर्पण करावा. गायीसाठी वेगळ्या पद्धतीने नैवेद्य काढून तो गायीला द्यावा. कुटुंबियांसह आनंदाने हे भोजन प्रसादरूपी ग्रहण करावे. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान केल्यावर तांब्यातील डहाळे घरात निरनिराळ्या पाच ठिकाणी ठेवून तांब्यातील पाणी हे नदी, विहीर, तलाव किंवा तुळशी वृंदावनात ओतावे. नंतर पूजा केलेल्या ठिकाणी हळदी कुंकू वाहून श्री महालक्ष्मी देवीचे स्मरण करून नमस्कार करावा. हे व्रत केल्याने माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर राहते आणि घरात सुख, शांती, धनधान्य, वैभव कायम नांदते आणि आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. जय माता लक्ष्मी.